आज मुक्ताईनगर मतदारसंघाची जी परिस्थिती बघितली तर आज आमच्याकडे तहसीलदार नाहीत. आमच्या इकडे सगळे प्रभारी राज चाललेला आहे. आज तहसीलदार नाहीत, आमच्याकडे BDO नाहीत. आज आमच्याकडे नगरपालिकेला, बोदवड नगरपालिका म्हटली तर तिला आम्हाला प्रभारी अधिकारी आहेत. आज जर सगळे ग्रामीण रुग्णालय बघितले तर ग्रामीण रुग्णालयांमध्ये डॉक्टर नाहीत, नर्सेस नाहीत. जिल्हा परिषदच्या शाळा बघितल्यात तर जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये शिक्षक नाहीत. आज सगळं वाऱ्यावरचं वातावरण चाललेलं आहे. आज प्रत्येक ग्रामपंचायतीला ग्रामसेवक नाहीत. ह्या प्रत्येक ठिकाणी आज कुणीही इथे यायला मुक्ताईनगर मतदारसंघात काम करायला तयार नाही. आज गेले कित्येक 4 किंवा मला वाटते 4 वर्ष झाले बोदवड तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार, परमनंट तहसीलदार नाहीत. आज मुक्ताईनगर तालुक्यामध्येही तहसीलदार नाहीये. या बाबतीमध्ये आम्ही वारंवार कलेक्टर साहेबांनाही जाऊन भेटलेलो आहे. मागच्या आठवड्यामध्ये ग्रामसेवक नाहीत म्हणून सीओ साहेबांनाही जाऊन भेटून आलोय. त्यांचं असं म्हणणं आहे, तुमच्या तालुक्यामध्ये कोणी यायला तयार नाहीत. तुमच्या इकडे ज्या काय लोकल प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडनं त्यांना योग्य ती वर्तणूक मिळत नाही, त्यामुळे ते यायला तयार नाहीत. पण आज लोक हताशपणे चकरा मारतायत. पंचायत समितीची असेल, ग्रामीण रुग्णालयात असेल, आज कुठलीही सुखसुविधा व्यवस्था त्यांना मिळत नाही. का तर त्यांना तिथे अधिकारी उपलब्ध नाही. अधिकारी याचं कारण उत्तर देऊ शकतील, कारण जेव्हा आदरणीय एकनाथराव खडसे साहेब या मतदारसंघाचं नेतृत्व करत होते त्यावेळेस इथे परमनंट तहसीलदार पण होते, इथे नगर पालिकेला अधिकारी देखील होते आणि आपल्या भागामध्ये त्यावेळेस सगळे डॉक्टर आणि सगळ्या यंत्रणा व्यवस्थित होत्या. आज का अडचण आहे हे अधिकारी त्याच्यावरचं मार्गदर्शन तुम्हाला चांगल्या रीतीने करू शकतील. हे मी सांगण्यापेक्षा जर तुम्ही अधिकाऱ्यांना विचारलं तर ते उत्तर चांगल्या रीतीने देऊ शकतील की ते का इथे यायला उत्सुक नाहीयेत. अधिकारी याचं चांगलं उत्तर देऊ शकतील किंवा मला जी माहिती आहे ते येत नाहीयेत ही ते सत्यता आहे. की 4 वर्षाची जर आपण प्रत्येक आपल्या मुक्ताईनगर मतदारसंघाची जर परिस्थिती बघितली तर इथे परमनंट तहसीलदार नाहीत, इथे परमनंट आम्हाला नगरपालिकेला सीओ नाहीत, इथे जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये शिक्षक नाहीत, इथे ग्रामपंचायतींना ग्रामसेवक नाहीत. ही खरी परिस्थिती या 4 वर्षातली इथे आहे. आता त्याची कारणं काय आहेत, का नाही आहेत, हे 4च वर्षात का झालं, आधी का नव्हतं, याचं सोक्षमोक्ष तर अधिकारी चांगल्या रीतीने सांगू शकतात.
महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून अंत्योदय शिधापत्रिकाधारक महिलांना वर्षाला एक साडी अशी योजना राबवण्यात येत आहे. ह्या योजनेच्या माध्यमात ज्या साड्या दिल्या जात आहेत त्या साड्यांपैकी मी साडी मागवून बघितली होती. एकतर या साडीचं जे पोत आहे ते एवढं निकृष्ट दर्जाचं आहे की आपण ही साडी जर एकदा धुतली तर ती शंकाच आहे की परत वापरण्यायोग्य राहील की नाही राहील. ह्याची क्वालिटी देखील सरकारच्या माध्यमातून चांगली देण्यात यावी ही विनंती मी नक्कीच सरकारला करणार आहे. परत फक्त ही अंत्योदयच्याच महिलांना, ज्या कार्डधारक महिला आहेत त्यांना ही साडी दिली जाणार आहे, पण प्रत्येक रेशन कार्ड धारक महिलेला ही साडी मिळावी ही देखील माझी मागणी आहे. कारण आज ज्या रेशन कार्डवरती धान्य घेत आहे त्या प्रत्येक महिलेला साडीची आवश्यकता आहे. त्याच्यामुळे हा भेदभाव न करता की अंत्योदयच्याच महिलांना फक्त साडी वाटप करायची आणि बाकीच्या महिलांना सोडून द्यायचा, हा इतर महिलांवरती अन्याय आहे. सरसकट सगळ्या कार्डधारक महिलांना, रेशन कार्ड धारक महिलांना सरकारने साडी द्यावी आणि ह्या साडीची पोत जरा व्यवस्थित द्यावी आणि चांगली साडी द्यावी, कारण वर्षाला एकच साडी आपण देत आहोत, त्यामुळे ती तरी वर्षभर टिकेल अशी साडी सरकारकडनं देणं अपेक्षित आहे.